आजची ट्रिप आहे आपली आमच्याच तालुक्यातली. खास टेम्पो करून जातोय कारण मंडळी पण भरपूर आहे, जागा होणार नाही कारमध्ये. आता बघूया कशा प्रकारे प्रवास होतो आणि काय धमाल येते. आणि हा बघ, हाच आहे तो समोरचा व्ह्यू. हे खाली जाताना डेंजर आहे. हे पकड पकड पकड, भावाला पकड. नमस्कार मंडळी, मी आहे तुषारने आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट तुमचं रत्नागिरीतून स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही अशा एका ठिकाणी आलो आहे जिथे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 7 दशकाच्या नंतर विकास कामाला सुरुवात झाली. जेव्हा आपण कोविडमध्ये लढत होतो ना, त्यावेळी इथे विकास कामाला सुरुवात झाली. तुम्हाला समजलंच असेल, आता आम्ही आहे mini महाबळेश्वर ज्याची ओळख आहे असं माचाळ. आणि एका शब्दात किंवा एका ओळीत सांगायचं झालं तर कोकणच्या निसर्ग सौंदर्याला राजमुकुट असं बोललं जातं, तोच आहे माचाळ. आणि खरंच इकडे फिरायला या, पावसातून या, जबरदस्त ठिकाण आहे, जबरदस्त निसर्ग आहे, जबरदस्त म्हणजे सुंदर सुंदरच, काय नादच नाही करायचा. आता बघताय माझ्या पाठचा हा जो स्पॉट आहे ना, अर्ध्यावरती आलो ना माचाळच्या की हा स्पॉट दिसतो. थोडासा रिस्की आहे, स्लिपरी आहे, गाडी घेऊन येऊ नका कारण गवत आहे त्याच्यामुळे स्लिपरी आहे. पण अफलातून जे ढग दिसतात ना साईटून जे आलेले डोंगराला अडकलेले, बापरे बाप. अजून वरती जायचं आहे टोकाला, तिकडे तर अजून काय भलतंच असणार आहे. बघूया आता, अर्धी मंडळी पुढे गेले, आता आम्ही सुद्धा पुढे जाणार, त्याच्यानंतर बाकीचा पुढचा प्रवास तुम्हाला बघायला मिळेल. तर मंडळी, एक नंबर लोकेशन आहे आणि लोकेशनचा काही नाद नाही करायचा, जबरदस्त आणि खतरनाकच आहे. काय ढग बीग हे बघा, साईडून ढग वगैरे जे वरती आलेत ना, खतरनाक. अजून वरती जायचं आहे, जो रिव्हर्स वॉटरफॉल आहे तिकडे पण जायचं आहे, परंतु हे लोकेशन लय भारी. अजून पुढे पण जायचं आहे, परंतु आता इथे आल्या आल्या आधी थोडीशी फोटोशूट चालू आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊया. आणि हाच आहे आपला mini महाबळेश्वर. मंडळी बघू शकता ढग बघा, काय समोर ढग आलेत ना, एकदम असा जाऊन हात लावा असा वाटतो. काय रे अप्पा, एक नंबर लोकेशन आणि जबरदस्तच.
एक नंबर,
तर मंडळी फायनली माचाळच्या एका स्पॉटला पोहोचलेलो आहे आणि हा स्पॉट बघा, खरंच एकदम काय बोलण्यासारखंच नाही, एकदम लाजवेल असा स्पॉट आहे. बाकीच्या ठिकाणांना व्ह्यू बघा, वाव खतरनाक. आणि हा बघ, हाच आहे तो समोरचा व्ह्यू. समोर गाडी लावलेली आहे आम्ही आणि इकडून वरती जाणार. आणि हा साईडचा व्ह्यू इकडचा तर मंडळी आता वरचा मेन घाट लागलाय आणि धुकं बघताय काय आहे भरलेलं. बाप रे बाप, जबरदस्त असं धुकं. हाच एन्जॉय तर आहे वरती माचाळला. mini महाबळेश्वर उगाच नाही म्हणत इकडे, जबरदस्त आणि खतरनाक. थांबा जरा. आणि मंडळी पाहताय, ही आपली आहे सगळी मंडळी इकडे जी टेम्पो मध्ये बसलेली आहे आणि धमाल करते, ह्या वातावरणाचा एन्जॉय करते. तुम्ही सुद्धा असे या कधीतरी माचाळला. काय रे बाबा, एक नंबर, एक नंबर. वरती एकदम टोकावरती पोहोचलोय आणि धुकं बघा काय दिसेल की नाही सांगू शकत नाही. एक मिनिटात धुकं जाते, परत एक मिनिटात येते. आणि पर्यटक पण भरपूर आले आहेत. इकडे पार्किंग बघा किती आहे, जबरदस्त गर्दी आहे. बघा हे आताचं वातावरण आहे, थोड्या वेळापूर्वी काय होतं. आणि थंड हवेचं ठिकाण म्हटलं की मका हा आलाच. मक्याची मस्त गाडी लागले, 25 रुपये एक मका आहे. अजून शिजतोय, बघूया आपल्याला खायला मिळतं काय तो. थोडासा नाश्ता झाला आणि आता निघालेलो आहोत रिव्हर्स वॉटरफॉलच्या इकडे, जिथे धबधबा खाली पडतो आणि पाणी उलटं परत वरती येतो. सगळ्यांची एक्साइटमेंट आहे. बघा सगळे आता निघालेलो आहोत तिकडे. आता बघूया कशा प्रकारे आहे रिव्हर्स वॉटरफॉल. आणि गर्दी तर जाम आहे. आता थोड्याच वेळात धुकंसुद्धा भरेल. आताच मोकळं झालंय, थोड्या वेळ भरलेलं होतं भरपूर. तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत रिव्हर्स वॉटरफॉल. हे बघा तिथे पाणी पडतंय. आता पाणी कमी असल्यामुळे दिसत नाही आहे. त्या धबधब्याचं नाव आहे भिशाचा कडाव, उलटा धबधबा. आणि हे आपली उलट्या धबधब्यावरती आलेली सगळी मंडळी बघा. आणि हे इथे निवांत आनंद घेतात या निसर्गाचा आप्पा साहेब. आणि काय समोरच अनिल आप्पा जरा पाठी झालास तर बरं होईल, खाली उंच आहे. आणि हे बघा काय खतरनाक व्ह्यू आहे. हे बघा काय नजराना, काय नजराना. आणि सगळा नजराना इकडे शूटिंग बिटिंग आणि इकडे आम्ही पण उभे. काय करायचं तरी, कोणाचं काय करायचं. खाता खाता हसतोय काय. हा? कोणाचं करायची शूटिंग? हा बघ बघ ह्याची पण शूटिंग, ह्याची शूटिंग. आता टोपी घालून.
दिसत नाही मला.
आणि आमचे दोघे जण कुठे गेलेत ते? ए पाठी उभे राहा रे. तर मंडळी हा बघा रिव्हर्स वॉटरफॉल, तिकडून दिसत नव्हता, दुसऱ्या व्ह्यूने आलो नाही. हा बघा खतरनाक. आणि इथूनच ते पाणी रिव्हर्स नडतंय बघा इकडे. आणि इकडे आमचा डान्स सुरू आहे मुलांचा. हे बघा.
हे खाली जाताना डेंजर आहे. हे पकड पकड पकड, भावाला पकड.
ताबू एकटाच नसतो भाऊ.
एकदम टॉपला आलेलो आहे आणि टॉपला आल्यावर टॉप वरून दिसणारा व्ह्यू सुद्धा टॉप आहे. अरे पाठीमागे बघा काय दिसतंय. आणि भाग एवढा स्लिपरी आहे ना, खतरनाक, जबरदस्त जबरदस्तच, नाद नाही करायचा.
वन्स मोर झाला तुझा.
बापरे बाप, हा बघा व्ह्यू चढून. ओ my God, Manali मध्ये आलोय की कुठे? काय जबरदस्त लोकेशन आहे रे, खतरनाक लोकेशन. खरंच तुम्हाला सांगतो, हे लोकेशन जबरदस्त आहे. या ह्या लोकेशनला तुम्ही आणि या पावसामध्ये या, परंतु
या पावसामध्ये या,
किती पडतायत नि काय, एकदम स्लिपरी आहेत. हे बघा.
या पावसामध्ये या.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली माचाळची ट्रिप अजून बाकी आहे, संपली नाही. तुम्हाला वाटत असेल संपली असेल, पण संपलेली नाही. आता इथून जाणार आहे दुसऱ्या लोकेशनला, खोर्निनको डॅमला. आता बघूया तिकडची काय व्हिडिओ बनवायला भेटते की नाही, तरी पण व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. तर आता म्हणजे आलो आम्ही खोर्निनको धरण बघायला. ते जबरदस्त सुंदर असा परिसर आहे आणि मानवनिर्मित जे धबधबे आहेत ते खालच्या साईडला आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आपलं जे रत्नागिरीतलं शीळ धरण आहे त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे, परंतु पर्यटनासाठी चांगलं आहे, फिरण्यासाठी जागा वगैरे व्यवस्थित आहे. हे बघा इकडे, खरंच खतरनाक आहे.
उगम आहे दोन नद्या या डॅमचा एक.
आणि हा धरणाचा जो व्ह्यू आहे ना, हा बघा, समोर ज्या सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत ना, हातून पडणारे अनेक धबधबे या धरणावरती आले आहेत. सर्व पाणी बघा, सगळे धबधबे दिसत आहेत. आणि धरण पण फुल भरले आणि पाण्याचा फोर्स पण त्या साईडला जोरात आहे. आणि आपले सगळे मंडळी आताच माचाळ केलेलं, माचाळवरून आलो खोर्निनकोला. खरंच खतरनाक आहे आणि अंतर पण जास्तच आहे. ते बघा आमची गाडी तिकडं ब्रिज आहे, ब्रिज नाही हा कॅनल आहे, ह्यातून पाणी जातं खाली. जसा ब्रिज आहे त्याप्रमाणेच कॅनल आहे. गाडी तिकडे खाली लावलेली आहे एकदम टोकाला आणि चालत आलेलो आहे.
धरणाच्या एंडला आलोय आणि हे बघा, जो ओव्हरफ्लो होतो पाण्याचा धरण भरल्याच्या नंतर, तो ओव्हरफ्लो इथून खाली आणि हे खाली मानवनिर्मित जे धबधबे आहेत ते खालच्या साईडला आहेत, परंतु पाण्याची खोली पण जबरदस्त आहे. आणि दिसायला म्हणजे बघण्यासाठी फिरण्यासाठी मस्तच आहे, सुंदर आहे. आता हा जो इथं दिसतोय डॅम सारखा, आता इथे पण उंची जास्त असणार आहे.
Right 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 sir, right.
इथं बसायचं आणि खाली जायचं,
Okay sir. हे असं उंचच आहे ना ते?
जबरदस्त. हे खाली उंचाच आहे,
हो.
भारी वाटतंय पण.
हे लोक बोलतात.
तर हा बघा, फायनली या साईडला आहे मानवनिर्मित धबधबे, जे आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. आज आपल्या व्हिडिओद्वारे बघायला मिळतील तुम्हाला. आणि पाणी एवढं तुफान आहे ना, खतरनाक पाणी आहे. हा. समुद्राच्या लाटासारखं खवळलेलं आहे काय
पाण्याच्या वाफा निघतात.
हे बघ ना, जबरदस्त अफलातून यार. आता आलेलो आहे आम्ही धरणाच्या पायथ्याजवळ आणि हा बहुतेक निचरा असेल, हा धरणातून असेल. हे बघा, हे वरती धरणाचा बेस, ही सगळी मंडळी आणि तो पाठी आपला ओव्हरफ्लोचा पाणी. आणि हा बघा, हा असतो कॅनल आहे, जो खाली जो एंड आहे धरणाचा, तिथून बहुतेक त्याला पाणी जाण्यासाठी मार्ग असणार हा कॅनल. हे बघा, इथून पाणी बाहेर येतं त्याचं आणि तिकडून सुद्धा पास होत असेल. पाण्याचा फोर्स बघा काय असेल तो दाखवतो. जबरदस्त रे पाण्याचा स्पीड बघा तो दणक्यात येत आहे.
खाली बसला तर आलं.
<laughs> बघ आवाज बघा येतो ना, धाप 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 धाप, जबरदस्त. तर मंडळी, अशा प्रकारे आपली आजची ट्रिप पूर्ण झालेली आहे. पहिलं झालं माचाळ आणि त्याच्यानंतर झालं खोर्निनको. दोन्हीही स्पॉट जबरदस्त होते. पहिला प्लॅन होता खोर्निनको, नंतर होता माचाळ, त्याच्यात चेंज झालं. पहिल्यांदा माचाळला गेलेलो आणि खूप सारी धमाल केलेली ती तुम्ही बघितलीच. तुम्हाला सुद्धा अशी धमाल करता येईल, फक्त सोबत 10-12 मित्र पाहिजेत मजा करायला, मग काय धुमाकूळ. अशा प्रकारे आजची व्हिडिओ इथेच संपते. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब महत्त्वाचं आहे, ते करायला अजिबात विसरू नका.